ई समिती माननीय सर्वोच्च न्यायालय भारत यांच्या निर्देशानुसार ई समिती विशेष ड्राईव्ह प्रशिक्षण आणि आउटरीच कार्यक्रमांतर्गत जिल्हा न्यायालय व तालुका न्यायालयात आयोजित केली जात आहे. त्यामुळे त्याचाच भाग म्हणून लातूर जिल्हा वकील मंडळाच्या सभागृहात ई फायलिंग प्रणाली कार्यशाळा विधिज्ञानासाठी दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी आयोजित करण्यात आली होती. ई फायलिंग प्रणाली विधिज्ञ कार्यशाळा उद्घाटन प्रसंगी मनोगत व्यक्त करताना न्यायालयीन ई फायलिंग प्रणाली विधिज्ञानी आत्मसात करणं काळाची गरज असून पेपरलेस वर्क करणं काळानुरूप स्वीकारणे गरजेचे आहे. तो बदल मानवी प्रगतीसाठी आवश्यक असल्याचं मत व्यक्त केलं आहे. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट शरद इंगळे, अध्यक्ष, लातूर जिल्हा वकील मंडळ लातूर, प्रमुख उपस्थिती ॲडव्होकेट अण्णाराव पाटील, सदस्य, महाराष्ट्र व गोवा वकील परिषद मुंबई, जिल्हा न्यायाधीश श्री RB Rote, जिल्हा न्यायाधीश ST Tripathi, जिल्हा न्यायाधीश DB Mane, जिल्हा न्यायाधीश श्रीमती रागिनी कदम, पॉस्को विशेष जिल्हा न्यायाधीश BC Kamble, PP Kestikar, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण लातूर, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर चौधरी, गोटे, फुले, श्रीमती झा आदींची उपस्थिती होती. तर कार्यशाळेत मास्टर ट्रेनर म्हणून ॲडव्होकेट प्रशांत वांगजीकर, ॲडव्होकेट SV धैर्य यांनी प्रशिक्षण दिलं आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, सचिव, लातूर जिल्हा वकील मंडळ, सूत्रसंचालन उपाध्यक्ष ॲडव्होकेट आनंद खांडेकर यांनी केलं आहे. तर आभार सहसचिव ॲडव्होकेट तृप्ती इटकरी यांनी मांडले आहे. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महिला उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनीषा दिवे पाटील, ग्रंथालय सचिव ॲडव्होकेट विजय कांबळे साहेब, विजय साबळे, सहसचिव ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट रोहित सोमवंशी, ॲडव्होकेट वैभव बिराजदार, ॲडव्होकेट आतिक शेख, तांत्रिक विभागाचे श्री विष्णू कुलकर्णी, GB Garkal, RS Gaikwad आदींनी परिश्रम घेतले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.